शहरात सार्वजनिक स्थळे व परिसराची स्वच्छता प्राधान्याने करण्यात यावी. कचरामुक्त परिसराचे महत्त्व पटवून देण्यासाठी जनजागृती करण्यात यावी. शासकीय रुग्णालये व सार्वजनिक परिसर पूर्णपणे कचरामुक्त करावा. संपूर्ण शहरात खुल्या जागेत जंतुनाशक फवारणी करण्यात यावी. स्वच्छतेसंदर्भात जबाबदार सेवांचे आवश्यक सर्व संपर्क क्रमांक नागरिकांपर्यंत पोहोचविण्याची व्यवस्था करावी. तसेच स्वच्छतेबाबतचा नियोजनबद्ध आराखडा तयार करावा. सफाई कामगारांना आवश्यक ती साधने उपलब्ध करून देण्यात यावी, असे निर्देश राज्यमंत्री बच्चू कडू यांनी बैठकीदरम्यान दिले आहेत. महानगरपालिकेतील सभागृहात बुधवारी विविध विषयाचा आढावा घेण्यात आला. बैठकीला महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेचा आढावा घेण्यात आला. पात्र लाभार्थ्यांच्या प्रस्तावावर तात्काळ कार्यवाही करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्याबाबत राज्यमंत्री कडू यांनी संबंधितांना निर्देश दिले. दिव्यांगांचे सर्वेक्षण करून त्यांना प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. दिव्यांगांच्या मानधनात आवश्यक ती वाढ करण्यात यावी. दिव्यांग व्यक्तीच्या माध्यमातून तयार करण्यात येणाऱ्या उत्पादनांची सहजरित्या विक्री व्हावी व त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी दिव्यांगांचे बचत गट तयार करण्यात यावे, असे निर्देश त्यांनी दिले. सुरक्षा रक्षकाचे देयक नियमितपणे अदा करण्यात यावे. महिला बाल कल्याण विभागाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचे प्रशिक्षण कार्यक्रम राबवून त्याबाबत गरजू महिलांनी सहभागी होण्याबाबत जनजागृती करण्यात यावी, असे राज्यमंत्री बच्चू कडू यांनी यावेळी सांगितले. महानगरपालिका क्षेत्रात आरोग्य व्यवस्था सुदृढ करावी. महानगरपालिकेचे अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज असलेले रुग्णालय निर्मिती करण्याबाबत प्रस्ताव तयार करावा. गणू लेआउटमधील हॉकर झोनबाबत स्थानिकांशी चर्चा करूनच निर्णय घ्यावा, असे निर्देश राज्यमंत्री कडू यांनी संबंधितांना दिले आहेत.
प्रहार आमचे अध्यक्ष बंटीजी रामटेके, गोलू वगैरे सगळ्यांनी एक निवेदन दिलं होतं. त्यानुसारच स्वच्छतेच्या बाबत असेल, रमाई आंबेडकर योजना असेल, पंतप्रधान आवास योजना, यामध्ये 8,000 घरकुलं आपण मंजूर केले, पण त्याचा ॲक्शन प्लॅन मात्र तयार झाला नाही. आणि तो जर ॲक्शन प्लॅन घरकुल बांधण्याच्या बाबतीत तयार झाला नाही तर येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत पुन्हा घरकुल थांबेल. त्याच्यासाठी एक सूचना आपण दिलेली आहे. ज्या सफाईच्या बाबतीतचा जो विषय होता माहीतच नाही, एका प्रभागामध्ये जर 55 कर्मचारी काम करतं तर तो नेमका किती घरावर काम करतं याची सगळी माहिती आता प्रत्येकाच्या घरी जाईल आणि त्याला माहीत पडेल का माझ्याकडे कोण कामगार सफाई करतं, काम करतं, त्याचे मोबाईल नंबर दिला जाईल, कोणत्या वेळेस कशा पद्धतीनं किती तो कामाला येतं, सफाई करतं, त्याची माहिती दिल्या जाणार आहे. अपंगांना फक्त जे काही 60च्या वरती अपंग वृद्ध आहे त्यांनाच मानधन द्यायचं ठरलं होतं, पण आम्ही असं म्हणतो का ज्याच्या घरी तीन एकापेक्षा जास्त अपंग आहे त्यांना सुद्धा ते मानधन द्यावं. हा एक बचत गटाचा आहे आणि एक प्रॉपर सर्वे घर घर जाऊन अपंगाचा जो आज 4000 आहे त्याच्यापेक्षा जास्त अपंग इथं आहे, पण प्रत्यक्षात नोंदणी इथं झालेली नाही, त्या अपंगांचा सुद्धा सर्वे झाला पाहिजे, त्याची एक सूचना आपण दिल्या. 19 बेडच्या हॉस्पिटल आहे प्राथमिक आरोग्य केंद्र, पण तिथे इंजेक्शन द्यायची सोय नाही, फक्त औषधी द्यावं लागतं. तर किती केंद्रावर आपण 5-5 बेड तरी निर्माण करू शकतो, म्हणजे आरोग्याची व्यवस्था मजबूत करू शकतो, त्याचाही सुद्धा आम्ही सूचना दिल्या आणि तशा पद्धतीनं प्रस्ताव पाठवायला सांगतो.
Vidarbha news bureau, Amravati.